नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची सर्वात मोठी घडामोड सध्या दिल्लीतून समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी बघूया. नेमकं काय घडलंय आजच्या महत्त्वाच्या 50 पट बातम्या. धक्कादायक, महायुती लाडके भाऊ बोगस 1 कोटी वसुलीची की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण म्हणजेच लाडका भाऊ खाली 21 कोटी डुबवले. औरंगजेबाची कबर काढा, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मराठवाड्यात ठिकठिकाणी आंदोलन मोठ्या स्वरूपात महाराष्ट्रात झाले. लगेच गुन्हा दाखल करा, धनंजय नागरगोजे प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचे पोलिसांवरती थेट संतापले, गुन्हा दाखल का म्हणून संतापल्याने चर्चा. मंत्री जयकुमार रावल यांचा सरकारला 2.75 कोटींचा गंडा, डाळिंब लागवड नावाने नुकसान भरपाई प्रकरण शिंदखेडा ठाण्याकडे. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार, अजितदादांनी केले स्पष्ट. महाराष्ट्रातील जवळजवळ 30 लाडकी बहीण याचा फटका. महानायकाचा महाकर, अमिताभ बच्चन यांची या वर्षीची कमाई आहे 3350 कोटी, कर भरणार 120 कोटी. औरंगजेबाच्या कबरीवरून नागपुरात दंगा, गृहमंत्र्यांच्या गावात पोलिसांवरती हल्ला, उपायुक्त नचिकेत कदम यांच्यावर चे घाव. घरे पेटवण्याचा उद्योग करू नका, औरंगजेब प्रकरणावरून खासदार संजय जाधव यांचा सरकारला इशारा. कबरीचा विषय आत्ताच कसा काय निघाला, संजय जाधवांनी महायुती सरकारला प्रश्न. 10 वर्षात बँकांनी 16 लाख कोटींच्या कर्जावर सोडले पाणी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची लोकसभेत धक्कादायक माहिती. बोगस मतदार यादीच्या मुद्द्यावरून राज्यसभेत विरोधकांचा सभात्याग, 267 अंतर्गत चर्चेची मागणी अखेर सभापतींनी फेटाळली. नितीश कुमार यांच्या मुलाला पक्षातूनच विरोध. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा मुलगा कुमार या राजकारणात याची बातमी काय आणि विरोध झाला. मातृभाषेत शिकणारे जगात यशस्वी, नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा तेलंगणा तसेच खूप मोठं आव्हान.
388 कोटींचा घोटाळा, गौतम अदानी झाला दोषमुक्त. महाराष्ट्र मुंबई आता महाराष्ट्र लुटायला घेतलाय यांचा थेट आरोप. महानगर नव्हे, भाडेकरूंसाठी महानगर. अवघ्या 4 वर्षात 2 BHK घरांचे भाडे 76% पर्यंत वाढल्या, खूप मोठी महागाई. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर तीर्थस्थळ होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंदिर शक्तीपीठ सोहळा काल पार. लाडकी बहीण योजनेत होणार दुरुस्ती, अर्थमंत्री अजित पवार यांचे स्पष्ट संकेत. निकषात बदल देखील वर्तवले संकेत. महाराष्ट्रात 30 लाख लाडके अर्जबाद. हापूसच्या 26,000 पेट्यांची विक्रमी आवक. कोकण हापूस पेटी 3 ते 8 हजार. APMC चौक फळ बाजारात सोमवारी झाला हापूस मोठ्या प्रमाणात दाखल. 15 दिवसात वाळू उपलब्ध करून द्या, मुदत न पाळल्यास संबंधित तहसीलवरती कारवाई, मुख्यमंत्री बावनकुळे यांची इशारा. कर्नाटकातील शहाजीराजेंची समाधी दुर्लक्षित. होदिगेरेतील समाधीकडे महाराष्ट्र सरकार संघटना लक्ष देणार, सरकारचं मात्र दुर्लक्ष. रासायनिक पद्धतीने पिकवलेले आंबे आरोग्यासाठी धोकादायक. पावडरने पिकवलेले आंबे घेताना काळजी घ्या. अन्न व औषध प्रशासन मंडळाची सामान्य कारवाई. सांगली ठरते फळांची मोठी उतारपेठ. मुंबई पाठोपाठ सर्वाधिक पसंती. एका दिवसात सुमारे 1.5 कोटींची झाली उलाढाल. शेतकऱ्यांसाठी आता एकच मोबाईल ॲप येणार. एप्रिलमध्ये पहिले व्हर्जन होणार जारी. शेतकऱ्यांना माहिती, सेवा सुविधांसाठी होणार याचा सर्वाधिक. ती 2500 भयभीत पाक सैनिकांनी सोडली अखेर नोकरी. BLAच्या हल्ल्याची मोठी दहशत. पाकिस्तान सरकारसमोर मोठं निर्माण झाल्याची माहिती. PCBने केले लाखांचे 12,000. चॅम्पियन्स ट्रॉफी आयोजनात तब्बल 798 कोटींचा फटका. खर्च भरून काढण्यासाठी खेळाडूंच्या खिशाला कात्री. गाजर, हिरव्या मिरचीची आवक वाढली. अहिल्यानगर बाजार समितीत फळांची दररोज आवक 1,500 क्विंटलपर्यंत. उन्हाळ्या फळांना मागणी.
आंबा पिकाला फटका, पहिला मोहर जळाला, दुसरा वाचविण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड, ते आंबा पीक आल्याची माहिती. साखर हंगाम मार्च अखेर संपणार, कमी गाळपामुळे कारखाने आर्थिक अडचणीत येणार, केवळ 267 लाख टन उत्पादन, साखरेचे भाव वाढ. हळद दरात किंचित सुधारणा, बाजारात मात्र उठाव, यंदा दरात फारशी तेजी मंदी राहणार नाही. सांगली सातारा हळदी 18,000 ते 21,000 दर. साखर हंगाम मार्च अखेर संपण्याची शक्यता, त्यामुळे शेतकऱ्यांना याचा खूप मोठा बसतोय फटका. यावर्षी ऊस नसल्याने कारखाने अर्ध्यावरच होणार असल्याची चर्चा. 6 महिन्यात बायकोच्या आड लपणाऱ्या नेत्याची विकेट जाणार, सुप्रिया सुळेंचा अजित पवारांच्या एका मंत्र्यावरती एक नवीन आरोप. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून नेमका कोणता पक्ष एकत्र येणार, कोणाची युती तुटणार याची असंख्य अशा तुकड्या लावल्या जात आहेत. परंतु एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला तावडीत पकडण्यासाठी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस आता मात्र ते सुट्टी देत नाहीत. प्रत्येक वेळेस त्यांना कोंडीत पकडण्याचा डाव अजित पवार करत आहेत. आता देखील त्यांची 10,000 कोटींची आर्थिक मदत म्हणजे आमदारांना होणारी मदत त्यांनी दिली नाही, त्यामुळे शिंदे गट अजित पवारांवरती प्रचंड नाराज आहे. इकडे देवेंद्र फडणवीस त्यांच्या वेगवेगळ्या योजना बंद करत आहेत, काही योजनांची चौकशी लावत आहेत. म्हणजे आता राज्यात मोठा भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.